गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील सितेपार आमगाव मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने संतप्त नागरिक रस्त्यावर उतरलेत. नागरिकांनी सितेपार परिसरात गौण खनिजाच्या खाणी असून येथून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड टिप्पर गिट्टी वाहतूक करतायत. या सततच्या वाहतुकीमुळे सितेपार आमगाव रस्ता अक्षरशः उखडला असून रस्ता शोधूनही सापडत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यावरून ये जा करणारे शालेय विद्यार्थी वारंवार पडत असल्याने शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच रुग्णांना आमगाव अथवा जिल्हा रुग्णालयात नेताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जर लवकरात लवकर शासनाने निर्णय घेतला नाही तर सात दिवसात मोठे जन आंदोलन उभारण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने तरी आत्ता जागे होऊन किमान तात्पुरती रस्ता दुरुस्ती करावी अशी अपेक्षा शालेय विद्यार्थी व नागरिक व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी विजय बिसेन, मी ग्राम सितेपार येथे एक नागरिक आहे. आमच्या गावातून जो खनिकर्म विभागाने जे ट्रक वगैरे चालत आहेत ते इलिगली चालत आहेत. हा रस्ता आपला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत बांधण्यात आलेला आहे. ह्या ट्रकचे लिमिट फक्त दहा टन मान वाहक क्षमताची आहे, पण याच्यातून चाळीस चाळीस पन्नास पन्नास टनतून माल जात आहेत. ह्या ट्रकमुळे काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्ही इथून बघू शकता की इथून जे यांची गिट्टे आहे ते गिट्टे सांडत जात असते, त्याच्यात मुरुम सांडत जात असते. शाळेतून येणारे जाणारे जे मुलं आहेत त्यांचे अपघात होत असते, गुरंढोरं वगैरे याच्यामुळे खूप सारे अपघात झालेले आहेत. आम मी ह्याच्या आधी आम्ही आमचे गावचे सरपंच साहेब यांच्यासोबत आम्ही एक मुख्य वाहतूक निरीक्षक केसकर साहेब यांच्यासोबत सुद्धा भेट झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही एक लेटर आपला पोलीस स्टेशनला दिलेला आहे, एक तहसीलदारला दिला आहे, एक खनिकर्म अधिकारीला सुद्धा दिलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की नियमानुसार इथून जे ट्रकची वाहन क्षमता आहे ती फक्त दहा टनची आहे. दहा ट्रकच्या दहा टनच्या वर इथून कोणताही ट्रक जायला नको, कारण की ह्यांच्यामुळे आम्ही आपलं गावाचं नुकसान का बरं करायचं, आम्ही आपल्या प्राणाची आहुती का बरं द्यायचं. आमचा एवढंच मुद्दा आहे, बस क्लिअर. आता ह्याच्यानंतर आपले आर टी ओ साहेब वगैरे येत आहेत, केसकर साहेब वगैरे, त्याच्यानंतरची कारवाई आता पुढे होईल.
मेरा नाम अश्विन जगन्नाथ बिसेन है. आज हम Lohara B S C third semester का पे, पेपर देने के लिए गए तो तो आज रास्ते में ट्रक वाले ने <clears throat> जानबूझ के ब्रेक मारा. हम उसके पीछे होते हुए भी उसने पीछे नहीं देखा तो हमारी गाड़ी डायरेक्ट उसके चक्के के नीचे गई और हम मेरे को यहाँ पे लगा है. हम तीन लोग थे, इसी वजह से हमने उनके ट्रेन ट्रक ट्रक वगैरह रोके गए हमारे गांव में.
तुम और क्या बोलोगे इसके बारे में?
ये ट्रक पूरे परमानेंट के लिए बंद होना चाहिए सर, ये वाले रोड से, क्योंकि आमगांव जाने तक के पूरी पूरी डस्ट आती है हमारे आंखों में, पूरे कपड़े खराब हो जाते हैं.
सर, और जगह जगह पूरे खड्डे हैं, आमगाव जाने तक की पूरी व्यवस्था खराब है और ओवरलोडिंग चलती है ट्रक वगैरह।
जशी आम्हाला तक्रार प्राप्त झाली तर आम्ही त्वरित इथे येऊन जी जी वाहने इथे आ आढळलीत त्यांच्यावर आता आम्ही त्यांचे सर्व वाहनांचे कागदपत्र तपासून मोटर वाहन कायद्याच्या नुसार नियमानुसार जी कारवाई त्यांच्यावर शक्य आहे तसे चालान जे जे त्याच्यामध्ये आम्हाला नियमच्या बाहेर आढळतील वाहने त्यांच्यावर शासनाच्या मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करून त्यांना चालान जारी करण्यात येणार आहे.
ओव्हरलोड सर, ज्यामध्ये ओव्हरलोड असेल त्या त्यांच्यावर
आणि ओव्हरलोड जे वाहनं उभी आहेत सध्या त्यांना आता आम्ही काटा करण्याकरता घेऊन जात आहोत.
आमच्या माहितीप्रमाणे या रोडची क्षमता
काटा करून झाला की जर त्याच्यामध्ये ते ओव्हरलोड आढळले तर त्यावर ओव्हरलोड संदर्भात जी कारवाई आहे ती करण्यात येईल.
आमच्या माहितीप्रमाणे सर, या रोडवरती दहा दहा टन ची क्षमता आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ती क्षमता आहे. त्याबद्दल मोटर वाहन कायद्यानुसार त्याबद्दल मला कल्पना नाही याची. या मोटर वाहन कायद्यामध्ये त्या बाबतीत काही रस्त्याच्या टर्नेजबद्दल काही दिलेलं नाही, तर ते आमचे वरिष्ठ सांगू शकतील त्या.